भारतीय जनता पार्टी पदवीधर प्रकोष्ठ आणि शिक्षक आघाडी महाराष्ट्र राज्य तसेच आदर्श शैक्षणिक समूह नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने त्रिशताब्दीतून झळकलेली अहिल्यागाथा या पुस्तक प्रकाशन आणि आदर्श विद्यारत्न पुरस्कार सोहळ्याचा भव्य समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत रविवारी पार पडला. राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी पर्वानिमित्त राज्यस्तरीय निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत तब्बल 11,139 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामधून निवडक 111 निबंधांचे संकलन त्रिशताब्दीतून झळकलेली अहिल्यागाथा या डिजिटल ग्रंथरूपात जनतेला अर्पण करण्यात आले. अहिल्याबाईंच्या कार्यगौरवाचे स्मरण करून देणारे हे पुस्तक आजच्या तरुणाईसाठी प्रेरणादायी दीपस्तंभ ठरणार आहे. तसेच शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शिक्षकांना आदर्श विद्यारत्न पुरस्कार 2025ने गौरवण्यात आले. हा पुरस्कार म्हणजे केवळ मानाचा सन्मान नसून पुढील वाटचालीसाठी प्रेरणादायी दीप ठरावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. या सोहळ्याला विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, शिक्षक आघाडीचे संयोजक प्रशम कोल्हे, पदवीधर प्रकोष्ठ प्रदेश संयोजक तथा आदर्श शैक्षणिक समूहाचे चेअरमॅन धनराज विस्पुते, आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष महेंद्र विस्पुते, आदर्श शैक्षणिक समूहाच्या संचालिका संगीता विस्पुते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालेला हा सोहळा म्हणजे अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यगौरवाचा उत्सव ठरला. विद्यार्थ्यांच्या लेखणीने साकारलेले पुस्तक हे भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणास्रोत ठरेल, असे सर्व मान्यवरांनी मत व्यक्त केले.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थानं विस्पुते साहेबांनी आपला हा शैक्षणिक वारसा जपत असताना खऱ्या अर्थानं आपण सगळ्या भागामध्ये आणि सगळ्या विषयामध्ये उपयोगी आलं पाहिजे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची हे त्रिशताब्दी वर्ष असल्या कारणानं निबंध स्पर्धा देखील आयोजित केल्या. त्याचं देखील बक्षीस वितरण या निमित्तानं इथे ठेवलेलं आहे. आदर्श शैक्षणिक संकुल हे 5 जिल्ह्यामध्ये विस्तारलेलं आहे आणि जवळपास 50 शाखांच्या माध्यमातून या संस्थेचा विस्तार झालेला आहे. आणि अशा एका चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्हाला उपस्थित ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता त्यांची ही संकल्पना अतिशय चांगली आणि मला बोलवण्याचा हेतू खरं तर विस्पुते साहेब हे धुळ्याचे आहेत हे मला आज माझ्या पत्रिका द्यायला आल्यानंतर समजलं आणि आमच्या संजय विस्पुतेंची ओळख सांगितली. तोपर्यंत मी आपला पनवेलचा समजत होतो आणि पनवेलचा समजत असताना खऱ्या अर्थानं मला असं वाटायचं की माणूस पनवेलचा आहे, उभा नाशिकमध्ये त्यांना उभा राहून म्हणताय.
IAS हे काय मला कळायला मार्ग नव्हतं, पण मला असं वाटलं की निश्चित स्वरूपामध्ये त्यांचा शैक्षणिक जो काही उपक्रम आहे तो सगळ्या बाजूला असेल आणि त्या अनुषंगाने नाशिक पदवीधरची आपण निवडणूक लढवता. त्यांनी 2022चा प्रसंग सांगितला आणि शेवटी आपण एवढं शिक्षणाचं पवित्र काम करत असताना एका उंचीवर गेल्यानंतर विविध उपक्रम राबवत असताना, शिक्षक असताना शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सातत्यानं तडपत राहणं, सातत्यानं प्रयत्नशील राहणं, सातत्यानं त्यांच्या भविष्याची काळजी करणं ही खऱ्या अर्थानं आपल्या आदर्श शैक्षणिक संकुलाची संकल्पना आहे. आणि पनवेल सारख्या शहरामध्ये अतिशय भव्य दिव्य असं हे शैक्षणिक संस्था उभारून शिक्षणाचं अतिशय पवित्र काम त्यांच्या माध्यमातून होत असलेला आपल्याला दिसतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा खऱ्या अर्थानं आमदार साहेब देखील म्हणत होते, विस्पुते साहेब देखील म्हणत होते, त्रिशताब्दी जन्मवर्ष आणि या त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या निमित्तानं आमदार साहेब ठाकूर साहेबांनी देखील काही गोष्टी सांगितल्या, परंतु सातत्यानं माझ्या वर्गमित्रांना मैत्रिणींना देखील माहित नव्हतं की मग मी कोण आहे, काय आहे, आणि त्यावेळेस सांगायचा देखील काही प्रसंग येत नव्हता. अशा वेळेस शेवटी मॉनिटर, मी पहिल्यापासूनच वर्गात मॉनिटर राहिल्यामुळे मी धुळ्यामध्ये शिकायला गेलो. प्रारंभीच्या कालखंडामध्ये अडचणी आल्या, परंतु तिथं देखील जाऊन मी क्लासचा CR, class representative झालो होतो आणि त्यामुळं नेतृत्व करण्याचा गुण सातत्यानं माझ्या अंगात असल्या कारणानं मी राजकारणाकडे ओढ माझी निर्माण झाली आणि त्याच्यातून खऱ्या अर्थानं या स्तरावरती पोहोचण्याचं भाग्य मला मिळालं. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म ज्या घराण्यात झाला त्या घराण्याचा मी वारसदार म्हणून देखील आज राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना माझी भाग्य आहे. आणि म्हणून मी एवढंच केलं नाही तर आपल्या देखील भाषणामध्ये त्याचा नामोल्लेख झाला की अहिल्यादेवींचं जन्मगाव असलेलं बऱ्याच लोकांना माहीतच नव्हतं. गेल्या 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये होत असलेली ही डेव्हलपमेंट आणि तो होत असलेला विकास आणि हे वर्ष हे त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे. आणि मग सातत्यानं आणि निरंतर या गोष्टीचा पाठपुरावा केल्याच्या नंतर काय होऊ शकतं? मला वाटतं की 6 मे रोजी मी राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ 1,500 लोकसंख्येच्या गावामध्ये घेऊन गेलो आणि तिथे सर्व निर्णय करण्याचं भाग्य देखील मला मिळालं. आणि राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं की हे सभापती राम शिंदेच्या संकल्पनेतून बैठक पार पडते, याच्या एवढं भाग्य जीवनात कोणते असू शकत नाही.
आपण एखाद्या मंत्र्याला जर आपल्या भागात, आपल्या परिसरात आणायचं म्हटलं तर बऱ्याच वेळेस फेटा मारावा लागतात आणि आमच्या विरोधक देखील एका एका मंत्र्याकडे जायचं असेल तर पत्र घेऊन जातात आणि तो फोटो व्हायरल करतात. मी अख्खं मंत्रिमंडळ मतदारसंघात घेऊन गेलो, त्याच्यामुळे फोटो काढायचं काम नाही राहिलं आणि कामं सांगायचं काम नाही राहिलं. आणि एवढंच नव्हे तर चोंडी विकास प्रकल्प हा राष्ट्रीय स्मारक व्हावं अशी मी मागणी केली आणि त्या चोंडीमध्ये झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 1200 कोटी रुपयाला प्रशासकीय मान्यता दिलेल्या त्याचा लवकर काम सुरू होईल. येणाऱ्या 3 वर्षाच्या कालखंडामध्ये हा प्रकल्प पूर्ण होणार. एवढ्यावरच थांबलं नाही तर जिल्ह्याचं नाव देखील बदलायचं काम केलं. पूर्वी अहमदनगर होतं, आता अहिल्यानगरने हा जिल्हा ओळखला जातो. आणि शेवटी आपण धाराशिव, संभाजीनगर या जिल्ह्याची नावं बदललेली पाहिली, पण त्याला 40-40 वर्ष संघर्ष करावा लागला. परंतु मी मागणी केल्याच्या नंतर राज्याचे माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, त्यांनी तात्काळ त्याच व्यासपीठावर अहिल्यादेवींच्या 298व्या जयंतीच्या निमित्तानं ती घोषणा केली. कोणाचाही विरोध झाला नाही. अवघ्या 16 महिन्यात या जिल्ह्याचं नामकरण हे अहमदनगरचं नामकरण अहिल्यानगर झालं. त्यानिमित्ताने आता 120 कोटी रुपये खर्च करून अहिल्यादेवींच्या नावावरती आता आशिष शेलार साहेबांचं सांस्कृतिक विभाग काम करते, 25 कोटी रुपये वर्ग केले, 120 कोटी रुपये खर्च करून संपूर्ण देशातल्या भाषेमध्ये हा पिक्चर तयार होणार आहे. त्यांच्यावरती मेडिकल कॉलेज देखील आपण अहिल्यानगरला निर्माण केलं. असे अनेक उपक्रम राबवत असताना खऱ्या अर्थानं आपण देखील त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि लोकांच्या पर्यंत अहिल्यादेवींचं काम केलं पाहिजे आणि त्या भावनेतून या निबंध स्पर्धा आपण राबवल्या. जवळपास 11,139 एवढ्या स्पर्धकांनी भाग देखील घेतले. त्यांना आज सन्मानपूर्वक आपण बक्षीस देखील वितरण केलेलं आहे. आणि निश्चितच असे हे उपक्रम राबवत असताना.
या पनवेल परिसराच्या वतीनं विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेबांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्यासारखं एक राजभिन्न व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांना या कार्यक्रमासाठी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून मिळाले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन देखील या ठिकाणी करतो. खरं तर शिंदे साहेबांचं व्यक्तिमत्व 2009 साली शिंदे साहेब पहिल्यांदा विधानसभेमध्ये गेले आणि त्यावेळेलाही समोरच्या बाजूला होतो, पण त्यांचं व्यक्तिमत्व हे कोणाचंही लक्ष वेधून घेणार आहे. आणि केवळ व्यक्तिमत्व नाही तर ज्या सिद्धांत मूल्यांच्या आधारे आपण जीवनामध्ये पुढे यायचं ठरवलंय त्याच्यावरती त्यांची कायम असलेली श्रद्धा ही सुद्धा त्यावेळेला निश्चितपणानं सगळ्या सभागृहाचं लक्ष वेधून घेत होती. ज्या पद्धतीनं होळकरांच्या विषयीची त्यांची निष्ठा आणि त्यांच्या कार्यावरची श्रद्धा ही त्यांनी सातत्यानं व्यक्त केली. त्यातून पक्षाचंही आणि पक्षाच्या नेतृत्वाचंही लक्ष हे सातत्यानं त्यांच्याकडे वेधलं गेलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना ज्या ज्या वेळा संधी मिळाली, आधी राज्यमंत्री म्हणून, मंत्री म्हणून आणि मग आता सभापती या भूमिकेतून सुद्धा काम करत असताना त्यांनी ज्या पद्धतीनं समाजाला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे ते पाहता शिंदे साहेबांची प्रगतीची वाटचाल ही अधिकाधिक उत्कर्षाकडे जाणार आहे हे महाराष्ट्र आता ओळखून चुकलेलं आहे. आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. आणि त्यामुळे आता आपण पाहू शकतो की माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होत आहेत. ज्यावेळेला 300व्या जयंतीचे कार्यक्रम साजरे होत आहेत ते सुद्धा महाराष्ट्रभरामध्ये साजरे होत असताना यामध्ये माझ्या जिल्ह्यामध्ये चोंडीला महाराष्ट्राचे निर्णय घेणारं कॅबिनेट, या कॅबिनेटची बैठक ही त्या ठिकाणी झाली पाहिजे. म्हणजे देशभरामध्ये ज्यांनी आपल्या स्वतःच्या निधीमधून, म्हणजे सरकार आपल्या राज्याच्या निधीतून नाही, स्वतःच्या निधीमधून वाराणसी काशीपासून महाराष्ट्राच्या आपल्या देशाच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत निरनिराळ्या मंदिरांचा ज्यांनी जीर्णोद्धार केला त्या अहिल्यादेवी, आणि ज्यांनी या देशामध्ये आपला प्रांत असेल त्याच्यामध्ये उद्योग चालवले, यापासून अनेक राज्य सरकार सक्षम करणारे निर्णय घेतले, त्या अहिल्यादेवींच्या जन्मगावाला महाराष्ट्राचे निर्णय घेणारं सरकार, त्यांची बैठक झाली पाहिजे हा आग्रह शिंदे साहेबांनी धरला. आणि म्हणून चोंडीसारख्या ठिकाणी महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा कॅबिनेटची बैठक अहिल्यादेवींच्या या जयंती जन्म त्रिशताब्दीच्या निमित्तानं साजरी झाली. जिल्ह्याला नाव अहिल्यानगर हे मिळालेलं आहे. मला खात्री आहे की त्या जिल्ह्यातून येणाऱ्या प्रत्येकाला आणि पिढ्यानपिढ्या हे कधीतरी घडेल याची वाट पाहणाऱ्या प्रत्येकाला याचा मनस्वी आनंद झाला असणार. आणि अशा पद्धतीचे अनेक आनंद आपल्याला मिळवून देण्याच्यासाठी शिंदे साहेब सातत्याने प्रयत्न करतात. सभापती या भूमिकेतून सुद्धा काम करत असताना विधान परिषदेमध्ये नवनवे पायंडे टाकत आपल्याला समाजाने दिले ते समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. एक चांगला अशा पद्धतीचा प्रशासक ही आज शिंदे साहेबांची ओळख ही संपूर्ण महाराष्ट्राला होत चाललेली आहे आणि यासाठीची प्रेरणा ही पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे. आणि त्यामुळे आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या वरती वेगवेगळ्या पद्धतीचे निबंध, ते निबंध लिहिले जात असताना त्यांच्याविषयीच्या भावना या शब्दातून व्यक्त केल्या जात असताना हे 300 वर्ष त्यांच्या जयंतीचा पनवेलचा परिसर असू द्या किंवा या रायगड जिल्ह्याचा परिसर असू द्या, या सगळ्या परिसरातले विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आहे. या विद्यार्थी ज्या या ठिकाणी उपस्थित आहे, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस 17 सप्टेंबर पासून साजरा करतात. भारतीय जनता पार्टीचा सेवा पंधरवडा म्हणून देशभरातल्या केंद्र सरकारच्या आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारच्या योजना या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. आणि अशा वेळेला ज्या प्रशासक म्हणून या देशभरामध्ये आणि देशाच्या बाहेर त्यांची कीर्ती गाजली अशा अहिल्यादेवी होळकर यांचं कर्तृत्व पुढच्या पिढ्यांपर्यंत गेलं पाहिजे. यासाठी विस्पुते सर आपण हे जे अभियान सुरू केलं, मी या अभियानाला मनापासून धन्यवाद देतो. महाराष्ट्रभरामधून आपल्याला प्रतिसाद मिळाला आणि महाराष्ट्रभरामध्ये आपल्या उपक्रमाचं कौतुक होत आहे आणि त्यामुळे हे कार्य अशाच पद्धतीनं आपल्या या आदर्श शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणि आपल्या या पदवीधर प्रकोष्ठ शिक्षक आघाडी यांच्या सोबतीनं आपण हा उपक्रम यशस्वी केला आणि या सगळ्यांना एकत्र जोडण्याचं काम आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलंय. मी पुन्हा एकदा ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतला त्यांचं अभिनंदन करतो, जे पारितोषिक विजेते झाले त्याही सर्वांचं अभिनंदन करतो आणि निश्चितपणाने येणाऱ्या कालावधीमध्ये आपण व्यक्त केलेला शब्द हा प्रत्यक्षरित्या आपल्या आचरणातून, आपल्या जीवनातून आपला साकारला जावा अशा शुभेच्छा या निमित्ताने या सर्व स्पर्धकांना देतो.